ढगे सर आणि सन्माननीय अविनाशजी सोलवट साहेब, त्याचबरोबर इतर सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते हा दीपप्रज्वलनाचा सोहळा या ठिकाणी संपन्न होतो आहे. टाळ्यांच्या गजरात आपण या सोहळ्याला साथ देऊया. दीप तेव्हाच तेवत राहतो, दीप तेव्हाच तेवत राहतो जेव्हा तो स्वतः जळतो. आपल्या जीवनातही अशीच माणसं, काही संस्था असतात जी स्वतःच्या समर्पणाने, श्रमाने इतरांचं जीवन प्रकाशमान करत असतात. आणि अशीच बार्शीकरांसाठी, पंचकृषीसाठी, बार्शीतील तालुक्यासाठी सचिन पिळगावकर सर यांचा सन्मान या ठिकाणी होतो आहे. मानाची शाल, सुंदरसा बुके या ठिकाणी देऊन त्यांचा सत्कार आपण या ठिकाणी करतो आहोत.
असं म्हटलं जातं, अतिथी देवो भव. मातृभूमी प्रतिष्ठान म्हणजे आपल्या परिसरातील मातृतुल्य काम करणारी एक सामाजिक संस्था आहे आणि या संस्थेमध्ये आज कलाक्षेत्रातील महागुरूंचं स्वागत सन्मान एका समाजकार्यामध्ये मार्गदर्शक असणाऱ्या तिन्ही व्यक्तीकडून या ठिकाणी होत आहे आणि म्हणूनच आजच्या या सत्काराचं सौभाग्य आम्हास लाभत आहे. धन्यवाद.
सन्मान या ठिकाणी होतोय. आजचे प्रमुख व्याख्याते अर्थात आपले पहिल्या पुष्पाचे व्याख्याते सचिनजी पिळगावकर सर यांच्या हस्ते. अभिजित अशोक इनामदार, जे मातृभूमी सदस्य अशोक इनामदार यांचे चिरंजीव आहेत, त्यांचा सन्मान या ठिकाणी होतो आहे. परिवारातील प्रत्येकाचं कौतुक करणं हे दोन्ही संस्थेमध्ये आद्य कर्तव्य समजलं जातं आणि म्हणूनच हा कर्तव्य कौतुक सोहळा या ठिकाणी संपन्न.